नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चोवीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्टली सेल्फ पाथ लर्निंगवरती जातोय, स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, एम एस एक्सेलमध्ये मासिक खर्चाचं शीट तयार करायचं असेल तर आपल्याला कोणतं टेम्पलेट्स उपयोगात आणता येईल? तर हाऊस होल्ड मंथली बजेट्स आपल्याला उपयोगात आणता येईल. आपल्याला तीन नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावरती आपल्याला टॅप करायचं आहे. एम एस एक्सेलमध्ये टेम्पलेट वापरण्यासाठी यापैकी कोणत्या योग्य स्टेप्स असतात? एक नंबरचा आन्सर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. M S Excel search online template select the more. परत नेक्स्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. तीन नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी घेतोय. एम एस एक्सेलमध्ये नवीन फाईल सेव्ह करण्यासाठी यापैकी कोणत्या स्टेप्स योग्य आहे ते ओळखायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी फाईल मेनू सेव्ह ॲज म्हणजे तीन दोन नंबरचा पर्याय आपल्याला वापरायचा आहे, त्यावरती टॅब आपल्याला करायचा आहे. तुमचा मित्र एम एस एक्सेलसाठी नवीन त्याला त्याच्या फाईलमध्ये करन्सी बदलायची आहे तर होम टॅबमधून खालीलपैकी कोणता ग्रुप्स आपल्याला वापरता येईल? तर आपल्याला नंबर ग्रुप वापरायचा आहे, त्यावरती टॅब आपल्याला करायचं आहे, म्हणजे करन्सी आपल्याला चेंज करता येईल. एम एस एक्सेलमध्ये निवडलेल्या सेलचे चलन बदलण्यासाठी वापरण्याचा योग्य संच आपल्याला ओळखायचा आहे, तर आपल्याला या ठिकाणी ए नंबरचाच पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. एम एस एक्सेल व्हर्जन तीनशे पासष्टचा उपयोग वेब ब्राउझरमध्ये ऑनलाईन किया जा सकता है, तर याचा आन्सर आपल्याला बरोबर द्यायचा आहे. नंबर सात, एम एस एक्सेल तीनशे पासष्ट ॲक्सेस करण्यासाठी कोणता ब्राउझर वापरला जाऊ शकत नाही? तर आपल्याला जीमेल वापरला जाऊ शकत नाही, पण बाकीचे कोणतेही आपल्याला ब्राउझर वापरला जाईल. जीमेल हा एक ईमेलचा प्रकार आहे, तो ब्राउझर करण्यासाठी वापरला ब्राउज करण्यासाठी वापरला जात नाही. शेवटचा, खालील पर्यायापैकी कोणते फायदे एक्सेल तीनशे पासष्ट वापरण्याचे नाहीत? तर इन्स्टॉल केल्यावर भरपूर जागा व्यापते. अशा पद्धतीनं आपण सिम्युलेशनचे आठ प्रश्न कंप्लीट केले. आपण नॉलेज चेकला जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पुढीलपैकी कशामुळे तुम्हाला रोज कॉलम हेडर्स पाहणे शक्य होतात? शो रो हेडर आपल्याला वापरायचं आहे, तीन नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. अकाउंटिंग नंबर फॉर्मॅट खाली डॉलरचे चिन्ह भारतीय रुपयाच्या चिन्हात बदलण्यासाठी कोणता करन्सी टाईप्स तुम्हाला निवडावा लागतो? तर तुम्हाला इथं करन्सी बीचा ऑप्शन त्या ठिकाणी घेतलेला आहे. प्रोजेक्ट कॉस्ट ॲक्च्युअल कॉस्टमध्ये फरक असतो तेव्हा डिफरन्सेस कॉलमध्ये काय घडतं? तर त्या ठिकाणी व्हॅल्यू लाल रंगात बदलते, म्हणजे आपल्याला पहिल्या नंबरचा ऑप्शन त्या ठिकाणी निवडायचा आहे. महिन्याच्या खर्चाचा सीट मेंटेन करण्याचा फायदा काय असतो? तर तुम्हाला खर्चाचा ट्रॅक लागतोय, तुमचे पैसे हुशारीने खर्च करण्यास मदत होते आणि तुमचे पैसे वाचवण्यास सुद्धा मदत होते. म्हणजे तीन नंबरचे ऑप्शन्स तुम्हाला निवडायचे. एम एस एक्सेलमध्ये डॉक्युमेंटच्या वरच्या बाजूस उपलब्ध असलेले सेव्ह बटन आपल्याला ओळखायचे आहे, तर आपल्याला हे सेव्ह बटन आहे म्हणजे डी नावाचा पर्याय निवडायचा आहे, त्यावरती टॅप करायचा आहे. गुगल ट्रान्सलेट रिअल टाईममध्ये बोलण्या जाणाऱ्या भाषेचे भाषांतर कसे हँडल करते? तर या ठिकाणी आपल्याला डी नंबरचा पर्याय निवडायचा आहे. व्हॉइस इनपुट आणि आउटपुट्स बोलल्या जाणाऱ्या भाषेचे भाषांतर करण्यासाठी संभाषण मोडमध्ये कोणती इनपुट पद्धत वापरली जाते? तर या ठिकाणी ए नंबरचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे, व्हॉइस इनपुटचं. खालीलपैकी कोणती ॲक्शन्स तुम्हाला यू आर कॉपी न करता विशिष्ट टाइम स्टॅम्पवरून व्हिडिओ शेअर करण्याची परवानगी देते? तर आपल्याला सोशल मीडिया आयकॉन्स या टॅब या ऑप्शनला आपल्याला टॅप करायचं आहे.
सॉरी, आपण सी नंबरचा इथं खालीलपैकी एकदा वाचू आपण परत त्याला. खालीलपैकी कोणती ॲक्शन्स तुम्हाला यू आर एल कॉपी न करता विशिष्ट टाइम स्टॅम्पवरून शेअर करण्यासाठी परवानगी देतं? शेअर बटन त्याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. नऊ नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी घेतोय. तंत्रज्ञान, मनोरंजन, डिझाईन किंवा टी डी चर्चा म्हणजे काय? तर या ठिकाणी आपल्याला डी नावाचा पर्याय निवडायचा आहे, त्यावरती टॅब आपल्याला करायचा आहे. स्मार्टफोनच्या कॅमेऱ्याद्वारे एखाद्या वस्तूचा किंवा लिव्हिंग थिंगचा मोठा फोटो कॅप्चर करण्यासाठी वापरलेले योग्य ॲप्स आपल्याला ओळखायचे आहे, तर आपल्याला बी पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीनं नॉलेज चेक्स आपण पूर्ण केले. आपण आता जातोय गायडेड do it your सेल्फच्या महत्त्वाच्या भागाकडं. गायडेड do it your सेल्फला आपण टॅप करतोय. नेक्स्ट स्टार्ट करतोय आपण. पहिला प्रश्न आहे, दाखवण्यात आलेल्या शीटमध्ये सेल बी पंधरा कॉस्ट ऑफ सेल सिलेक्ट करायचे, त्याला अलाइन मिडल करायचे. अगदी सोपा प्रश्न आहे. कॉस्ट ऑफ सेल्स सिलेक्ट करायचंय, इथं अलाइन मिडल वरती दिसतंय, त्याला टॅप करायचंय. नेक्स्ट सबमिट करायचंय. नंबर दोन, Prakash stationery store text select करायचंय, त्याला अलाइन लेफ्ट करायचंय. अलाइनमेंटचे प्रश्न आहे, अलाइन मिडल करा, अलाइन लेफ्ट करा. प्रकाश स्टेशनरी स्टोअर सिलेक्ट करायचंय, अलाइन लेफ्ट वरती टॅप करायचंय, नेक्स्ट सबमिट करायचंय. नंबर तीन, दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये D nine to F nine cell select करायचे आणि त्यांना मर्ज करण्यासाठी मर्ज अक्रॉसचा वापर करायचा आहे. मग आता कसं करायचंय, तर पहिलं डी नाईन म्हणजे हा डी नावाचा कॉलम आहे, इथून डी नाईन पासून एफ एफ नाईन पर्यंत म्हणजे हा भाग एवढा इथपर्यंत सिलेक्ट करायचा आहे. मर्ज आणि अक्रॉसला क्लिक करायचंय. मर्ज अक्रॉसला क्लिक केल्याच्या नंतर अलाइनमेंट राईट करायची आहे आणि नेक्स्ट सबमिट करायचं आहे. त्यानंतर चार नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या वर्कशीटमध्ये एफ थ्री सेल सिलेक्ट करायचा आहे, फॉन्ट साईज चौदा करायची आणि त्याला स्टँडर्ड रेड कलर फिल पण द्यायचा आहे. म्हणजे हा कॉलम एफचा हे थ्री नंबरचा सेल, त्या थ्रीला क्लिक करायचं आहे. पहिले आपण या ठिकाणी साईज घेतोय आणि दोन नंबरला फिल कलर घेतोय आणि तो पण रेड कलर आपल्याला घ्यायचा आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर पाच, दिलेल्या एक्सेल सीटमध्ये configure I T services text select करायचे आणि त्याची फॉन्ट साईज वीस एवढी करायची. हाही सोपा प्रश्न आहे. जो शब्द त्यांनी सांगितला तो सिलेक्ट केला, साईज वीस एवढी आपण निवडली, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर सहा, दिलेल्या वर्कशीट मध्ये एका लांब लाईन ऐवजी अनेक लाईन्सवर सेल टेक्स्ट प्रदर्शित करण्याची बी थ्री सिलेक्ट करायचा आहे. हा एक सोपा प्रश्न आहे, रॅप टेक्स्टच्या मदतीने हा सॉल्व्ह केला जातोय. हा जो बी थ्री त्याच्यामध्ये कंपनी नेम लिहिलेले आहे ते दुसऱ्या सेलमध्ये गेले तर त्या सेलमध्ये राहावं यासाठी रॅप टेक्स्ट करावं लागतं. रॅप टेक्स्ट केलं की हा प्रश्न सॉल्व्ह होईल, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं. नंबर सात, दिलेल्या सीटमध्ये दोन तीन सेलला मर्ज करायचं, म्हणजे बी टू जे टू याला मर्ज करायचंय. तर बी टू आणि इथं बी पासून तर आपण सिलेक्ट करतोय जे टू पर्यंत, म्हणजे इथपर्यंत. तर मर्ज आणि सेंटरला आपल्याला टॅप करायचं, बस एवढंच करायचंय आणि सबमिट बटनावरती टॅप करायचं मर्ज आणि सेंटर करून. नंबर आठ, दिलेल्या वर्कशीटमध्ये टेबलला वेगळ्या स्टाईलमध्ये दिलेल्या वर्कशीटला टेबलची वेगळी स्टाईल त्वरित फॉर्मॅट करण्यासाठी बी सिक्स वर क्लिक करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. पहिलं बी सिक्स वरती टॅप करा, नंतर फॉर्मॅट ॲज टेबलला जा, कोणती एक स्टाईल निवडा, बाजूला क्लिक करून घ्या, सबमिट बटनावरती क्लिक करा. नंबर नऊ, दिलेल्या एक्सेलच्या शीटमध्ये कोणताही डेटा लार्जेस्ट टू स्मॉलेस्ट करण्यासाठी तुम्हाला एच सिक्स सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी चढता क्रम शब्दांचा लावायचा आहे, तर यासाठी एच सिक्स सिलेक्ट करायचं आहे. हा एच सिक्स आपण सिलेक्ट केला, सॉर्टला गेलो आपण, ए टू झेडला टॅप केलं, बाजूला क्लिक करून घ्यायचं आहे, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. शेवटचा दहा नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या वर्कबुकमध्ये न वापरलेली रो डिलीट करण्यासाठी रो दहा सिलेक्ट करायची आणि तिला डिलीट करायचं आहे. तर दहा नंबरची रो आपण सिलेक्ट केली, आपण डिलीटला गेलो, डिलीट सीट रोला क्लिक केलं, एक दहा नंबरची रो डिलीट झाली, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी गायडेड do it your सेल्फचे दहा प्रश्न पूर्ण केले. आता आपण जातोय प्रोसेस पोलिओला. प्रोसेस पोलिओ कसा पूर्ण करायचा आहे तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. स्टार्ट बटनावर मी टॅप करतोय, येस करतोय, एका दोन मिनिटाची प्रोसेस चालू होईल. सबमिट बटनावरती आपण टॅप करतोय, याला ओके करतोय. नेक्स्ट, चूज फाईल, फाईल निवडतोय आपण, सेव्ह बटनावरती टॅप करतोय. आता आपण जातोय सिम्युलेशनच्या क्वेश्चनकडं. स्टार्ट. पहिला प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये सर्च बॉक्समध्ये हाऊस होल्ड एक्सपेन्सेस टाईप करायचं आहे, हाऊस होल्ड एक्सपेन्सेस टाईप करायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला हाऊस होल्ड मंथली बजेटला टॅप करायचं आहे. तीन नंबरच्या टेम्पलेटला क्रिएट बटनावरती टॅप करायचं आहे. नंबर दोन, सेव्ह ॲज वापरायचं आहे, फाईलला जायचं आहे, सेव्ह ॲजला टॅप करायचं आहे, डेस्कटॉपला टॅप करून नाव द्यायचं आहे, सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. एंड करतोय आपण सिम्युलेशनला. सेशन कम्प्लिशनला आपण जाऊ, स्टार्ट बटनाला टॅप करू. पहिला प्रश्न आहे, यू एस बीची रचना एक्सपान्शन कार्ड स्लॉट्स याचा वापर न करता विविध बाह्य डिव्हाइस यांना सपोर्ट देता येईल अशी केलेली असते. याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. बीटची संख्या एका वेळी बसमधून जाऊ शकते त्या संख्येला बीट वाईड असं बोललं जातं. चुकीचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे. प्रत्येक कम्प्युटर सिस्टममध्ये बसेसच्या दोन प्राथमिक श्रेणी असतात, सिस्टम बसेस आणि एक्सपेन्सन एक्सपान्शन बसेस. याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. सिस्टम बोर्डवरील किंवा विविध इलेक्ट्रॉनिक घटकामध्ये संवाद घडवून आणणाऱ्या मार्गांना पॅथवे असं बोललं जातं. याचं उत्तर बस लाईन्स आपल्याला द्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण सेशन कम्प्लिशन सुद्धा कंप्लीट केलंय. म्हणजे चोवीस नंबरचं सेशन तुम्हाला प्रत्येकाला समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण पंचवीस नंबरच्या सेशनमध्ये. ओके. Thank.